ढाबा स्टाईल शेवभाजी बनवणे अतिशय सोपे असून त्यासाठी कोणत्याही तयारीची गरज लागत नाही. उपलब्ध असणाऱ्या वस्तूंमधून भन्नाट शेवभाजी बनवणे अगदी शक्य आहे. चला तर जाणून घेऊया अशा चटकदार शेवभाजीची रेसिपी. चला कृती पाहूया. एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घेऊ व त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा छान फ्राय करून घेऊ. आपल्याला हा कांदा ब्राऊन होऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हा कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याला बाहेर काढून घेऊ व सेपरेट ठेवू. त्याचप्रमाणे आपण इथे एक अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा त्याच पॅनमध्ये आपण छान भाजून घेऊया व दाखवल्याप्रमाणे ते देखील भाजल्यानंतर बाहेर काढून घेऊ. आता भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे आले व लसणाच्या 10-12 पाकळ्या टाकून त्या सर्व मिक्सरला व्यवस्थितपणे बारीक फिरवून घेऊया. हा बघा आपला मसाला किती छान बारीक फिरवून झालेला आहे. तर एका कढईमध्ये आपण 3 चमचे तेल टाकून घेऊ. तुम्हाला जर कट जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त तेल टाकू शकता. दाखवल्याप्रमाणे पावडर मसाला टाकून घेऊ. 1 चमचा लाल तिखट आपण टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा आपल्याला धनेपूड टाकायचे व अर्धा चमचा आपल्याला जिरेपूड टाकून घ्यायचे व हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. यांना छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. तेलामध्ये हे सर्व मसाले भाजून झाले की त्यामध्ये आपण मिक्सरवर फिरवलेला मसाला त्यामध्ये टाकून छान अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण हे सर्व अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. बघा कसं त्याला तेल सुटत आहे. मसाला खाली लागू नये म्हणून अधूनमधून आपण व्यवस्थितपणे त्याला हलवून घ्यायचं आहे. बघा किती तेल त्याला साईडने व्यवस्थितपणे सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण लागेल तेवढे, तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं गरम पाणी आपण त्यामध्ये टाकून घेऊया. रस्सा छान आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आपण टाकून घेऊ. रस्सा छान उकळला आहे. आता त्यामध्ये आपण शेव टाकून घेऊया. जर तुम्ही लगेच खाणार नसाल तर शेव तुम्ही रस्स्यामध्ये नंतर टाकली तरी चालेल, पण हे गरमागरम खाल्लेलं छान लागतं. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेऊ. बघा आपल्या रस्स्याला किती मस्त कट आला आहे.
अशा प्रकारे शेवभाजी बनवण्यास अगदी सोपी आहे आणि होते देखील लगेच आणि चवीला काहीतरी नवीन म्हणून तुम्ही ही ट्राय करू शकता. बघा किती मस्त कट आला आहे. एकदा नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अशा सोप्या रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.